Police आणि अन्न व औषध प्रशासन यांच्या पथकाने अचानक छापा टाकून पत्राशेडमध्ये अवैधरित्या साठा करून ठेवलेला बावन्न हजार पन्नास रुपयांचा प्रतिबंधात्मक गुटखा जप्त केला. ही कारवाई शुक्रवार दोन मे रोजी सकाळी आठ वाजून तीस मिनिटेच्या सुमारास केली. याप्रकरणी अन्न सुरक्षा अधिकारी उमेश भुसे यांनी फिर्याद दिली असून पोलिसांनी जनार्दन नामदेव हजारे व पुरवठादार अभिजित मस्के या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी, अन्न सुरक्षा अधिकारी उमेश सुभाष भुसे हे शुक्रवार दोन मे रोजी सांगोल्यात प्रतिबंधित अन्न पदार्थाची कारवाई करीत असताना sangole पोलीस स्टेशनचे हेड कॉन्स्टेबल बापूसाहेब झोळ यांना जनार्दन हजारे यांनी घराच्या बाजूला पत्राशेडमध्ये प्रतिबंधित अन्न पदार्थाचा साठा केल्याचे आढळले. दरम्यान पोलीस आणि अन्न सुरक्षा विभागाने गुटखा पेढी सील केली. या कारवाईत प्रतिबंधित अन्न पदार्थाबाबत पुरवठादाराविषयी विचारणा केली असता अभिजित मस्के याच्याकडून खरेदी केल्याचे त्याने सांगितले. या कारवाईच्या झटक्याने sangole शहरासह ग्रामीण भागातील अनेक पानटपऱ्या सलग दोन दिवस बंद असल्याचे चित्र पाहावयास मिळाले. याचा परिणाम solapur शहरात पडण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण solapur शहरात अनेक पानटपरीवर खुलेआम बंदी असलेल्या gutaka व सुगंधी तंबाखू मावा विक्री होत आहेत. त्यासाठी लवकरच solapur शहरात ही मोहीम राबविण्यात येणार असल्याचे गुप्त माहितीनुसार कळले. Bureau report, Zam Zam news India.